नमस्कार मित्रांनो, आज आणल्या चिंबोऱ्या आणि चिंबोऱ्यांचा बघा एक नवीन प्रकार करतीये, नक्कीच तुम्हाला आवडेल, त्याच्यामुळे व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. बघा आमच्या चिंबोऱ्या कशा पळतायत आणि आता आम्ही चिंबोऱ्यांचा एक प्रकार करणार आहोत. तर बघा चिंबोऱ्या मी अगदी स्वच्छ साफ करून घेतल्यात फक्त. मित्रांनो, तुम्हाला जर चिंबोरी साफ करण्यापासून जर व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवर साफ करण्यापासून व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही चेक करू शकता. बघा चिंबोरी घेताना आहे ना, म्हणजे खेकडा घेताना आपल्याला तो जिवंतच घ्यायचा आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की घरी आणल्यानंतर जर एखादा खेकडा जर मेलेला असेल तर त्याचा खूप घाण वास येतो आणि आपण ते खाऊ पण शकत नाही. तर घेतानाच आपण चिंबोरी जिवंत घ्यायची आहे. तुम्हाला जर साफ करता येत नसेल तर त्यांच्याकडनं पाय काढून फक्त आणायचेत, म्हणजे मोठे नांगडे जे असतात हे जे असतात ते त्यांच्याकडनं काढून आणायचे, बाकीचे आपण घरी काढू शकतो. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. तर हा एक फक्त मी तुम्हाला काढून दाखवते, ही मादी चिंबोरी आहे. आता अमावस्या जवळ आली आहे त्याच्यामुळं चिंबोऱ्या ह्या भरलेल्या असतात. तर बघा एक साफ करून दाखवते फक्त, हे आपल्याला धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. तर बघा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ही सगळी अशी साफ झाली आहे. हे सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, हे व्यवस्थित धुवून घेतलंय मी. हे बघा चिंबोरी अगदी भरलेली आहे. तर बघा आता ही अशी छान चिंबोरी साफ झाली आहे. अशाच सगळ्या चिंबोऱ्या मी साफ करून घेते. बघा इकडे साहित्य घेतलंय, खोबरं मी भाजून घेतलंय, भाजून म्हणजे तेलामध्ये असं खरपस भाजून घेतलंय, कांदा भाजून घेतलाय, त्याच्यानंतर अद्रक घेतलंय, लसूण, मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली. मिरच्या थोड्या ना अशा लालसर झालेल्या घेतल्यात. तर आता हा मसाला मी अगोदर बारीक करून घेते. तर बघा मसाला आपला वाटून झालेला आहे. पाटा धुवून जे पाणी निघाले ते पाणी इकडे घेतले. ह्या एवढ्याच पाण्याचा आपण वापर करणार आहोत. त्याच्यानंतर बघा बघा आपल्या चिंबोऱ्या सुद्धा तयार आहेत बनवण्यासाठी. तर चला सुरुवात करते आता. तर बघा एक कांदा घेतलाय आणि तो आता अगदी बारीक कापून घेतेय.
काय ह्याच कढईमध्ये मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं, त्याच्यातच थोडंसं तेल होतं जे भाजलेलं होतं, थोडंसं तेल टाकते. तर बघा आपलं तेल छान तापले, कांदा जो घेतलाय कापून तो कांदा टाकते. कांदा बघा आपल्याला लालसर होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचाय. तर बघा कांदा आपला लालसर झालेला आहे. आता जो मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते. आपल्याला मसाला सुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचाय. तर बघा आपला मसाला छान असा फ्राय होत आलाय. आता आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते, कारण मी झणझणीत बनवतीये. मी बाकीचा मसाला काहीच वापरलेला नाही, म्हणजे सुके खडे मसाले आहेत त्यातले काहीच वापरलेले नाही. आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, त्याच्यामुळे बघा मी बा दुसरा कोणताही मसाला वापरलेला नाहीये. तर बघा खमंग मसाला परतवून झालेला आहे. चवीनुसार मीठ टाकते, मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचंय, कमी जास्त. बघा मसाला खमंग फ्राय झाल्यानंतर तर बघा पाट्याचं जे पाणी निघालं होतं धुवून ते थोडंसं अगोदर टाकून घेते. बघा आपला मसाला असा छान झालेला आहे. आता ज्या चिंबोऱ्या घेतल्यात ना त्या स्वच्छ करून घेतलेल्या चिंबोऱ्या आहेत त्याच्यामध्ये टाकते. मग आपल्याला त्या छान अशा मिक्स करता आल्यात, मिक्स करून झालेल्या आहेत. आता याच्यावर आहे ना आपल्याला झाकण लावून एक पाच मिनिटं वाफ येऊन द्यायचे, मंद आचेवर ठेवून द्यायचे. आपण अजिबात पाणी टाकलेलं नाहीये, हे अशाच अगोदर आपल्याला सुक्या सुक्या आहेत ना छान अशा मिक्स करून घ्यायचे. तर बघा मंद गॅसवरती ठेवली होती, चिंबोरीचा कलर बघा लगेच बदल बदली झालेला आहे.
तर बघा आता जे पाट्यात धुवून पाणी निघालं होतं तेवढ्याच पाण्याचा वापर करून अशी छान चिंबोरी शिजवून द्यायची. असं जर वाटत असेल की आपल्याकडे पाणी कमी पडतंय तर थोडंसं पाणी टाकलं तरी हरकत नाही. तर बघा गॅस मंद करून परत शिजवून देते. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत, चिंबोरी आपल्या अशा छान शिजत आहेत. हलक्या हाताने फक्त आहे ना हलवून घेते. मसाला लागू नये म्हणून आपल्याला हे फक्त हलवून घ्यायचंय, कारण हे अगदी सुकं सुकं करायचंय. तर बघा आपला chimbori masala म्हणाल ना तर तयार होत आलाय. अगदी अजून फक्त पाच मिनिटं जाणार आहेत. परत झाकण लावून बंद करून ठेवते. तर बघा आता छान पाणी सुटलेलं आहे आणि आपली चिंबोरी सुद्धा छान झाली. आता याच्यावर फक्त कोथिंबीर टाकते. आणि एकदा आपल्याला फक्त ही छान अशी छान बघा अशी फिरून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आपली recipe तयार झाली आहे. एक दोन मिनटं फक्त कोथिंबीर टाकल्यानंतर ठेवून देते. तर बघा आपला chimbori masala असा छान तयार झालाय. गॅस बंद करते. मित्रांनो आज बनवली chimbori masala. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर आवर्जून तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो त्याचबरोबर एक लाईक करायला विसरू नका बरं का. आणि काळजी, स्वतःची काळजी घ्या. Thank you.